आता पुढच्या रिपोर्टकडे. शुद्ध आणि ताजं दूध मिळावं म्हणून तुम्ही पिशवीचं दूध न घेता गवळ्याकडून मोठ्या विश्वासानं दूध घेता. आरोग्य चांगलं राहावं यासाठी तुमचा हा आग्रह असतो. मात्र सावधान, कारण दूध विक्रेत्यांवर आंधळा विश्वास ठेवू नका. आम्ही असं का म्हणतोय, पहा यावरचा हा Special Report.
तुमच्या दुधात गोठ्यातलं पाणी, दूधवाल्याकडून अस्वच्छ पाण्याची भेसळ. तुम्ही दूध पिताय की विष? दुधात पाणी टाकून किंवा दूध घट्ट व्हावं यासाठी पावडर टाकून भेसळ केली जात असल्याचे प्रकार अनेकदा समोर आले. मात्र हे दृश्य पाहिल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही. पाहिलं ही व्यक्ती काय करतीये? पुन्हा एकदा पहा. हा दूध विक्रेता गुरांची तहान भागवण्यासाठी असलेल्या एका पाणवठ्याजवळ थांबतो. आपल्याला कुणी बघत नाही ना याची खात्री करून घेतो आणि पाणवठ्यातील अशुद्ध पाणी दुधाच्या कॅनमध्ये टाकतो. यावेळी त्याच्या चेहऱ्यावरचे चोरटे भाव लपत नाहीत. हा दूधवाला आपल्या दुचाकीवरील दोन्ही कॅनमध्ये हे पाणी टाकतोय. आपल्याला कुणी पाहत नाही असं जरी या दूधवाल्याला वाटत असलं तरी त्याचा हा सगळा कारनामा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. अमरावतीच्या MIDC परिसरातील हा व्हिडिओ आहे. सोशल मीडियात या डर्टी दुधाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाला जाग आली आहे.
ज्यांनी हा प्रकार केलेला आहे त्या व्यक्तीला शोधून त्याच्याविरुद्ध आपण निश्चितच कारवाई करू. पण आपल्या माध्यमातून मी इतर सर्व जे दूध विक्रेते आहेत त्यांनासुद्धा मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी असे गैरप्रकार करू नये. गुणवत्तापूर्ण दूध आपण ग्राहकांना द्यायला हवं. ग्राहक आपल्याला जो मोबदला देतो त्या दुधाच्या जो मोबदला देतो त्या प्रतीचं दूध त्यांना आपण द्यायला हवं, ही आपली नैतिक जबाबदारी आहे.
चांगल्या आरोग्यासाठी नियमितपणे दुधाचं सेवन करा असा सल्ला आहार तज्ज्ञ देतात. लहान मुलांसाठीही दुधासारखा सकस आहार नाही. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दूध विक्रेते कशा प्रकारे तुमच्या जीवाशी खेळतायत हेच दिसून येतंय. हा व्हिडिओ अमरावतीतला असला तरी दूध भेसळीचे प्रकार सर्रासपणे कुठे ना कुठे पाहायला मिळतात. अशा भेसळखोरांविरोधात अन्न आणि औषध प्रशासनाकडून कडक कारवाई कधी होणार हाच खरा सवाल आहे. अमर घटारेसह bureau report, Saam TV, Amravati.